बदनापूर तालुक्यातील गेवराई बाजार येथे आज सकाळी झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकरी रुंजाजी होरशीळ, मधुकर ब्राह्मणे, सुदाम सुळे तसेच अनेक शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये या पावसामुळे ज्वारी पिकाचे मोठे नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांच्या वतीने शासनाने तत्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
गेवराई बाजार येथील माजी सरपंच रुंदाजी होरशीळ हे सकाळी वावरात गेले असता यांच्या जवरीच नुकसान झालेले आहे. सकाळी पाऊस झाला होता, तर शेतकरी रुंदाजी होरशीळ व पंडित जोशी आपल्याला प्रतिक्रिया देतील.
हॅलो, सकाळी पाऊस झाला, 10 वाजायला शेतामध्ये गेलो मी. पूर्ण ज्वारी झोपलेली दिसली. मी तिथं शेतामध्ये डोक्याला हात लावून बसलो. शासनानं आम्हाला याच्यावर काहीतरी मदत करावं आणि धावपळीनं पंचनामे हे सुद्धा करावं आणि स्वतः त्यानं पाहण्यात घ्यावं.
शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की बुवा संबंधित कृषी अधिकारी किंवा कृषी सेवक, तलाठी यांनी शेतकऱ्याची समजा पंचनामे करायला पाहिजे आणि तुम्हाला समजा कसं आहे अनुदानाची काही प्रतीक्षा असते, तर त्या बाबतीत आपले काय?
त्या बाबतीत आमचं काय आहे, त्याच्यावरच आमचं जीवन आहे शेतकऱ्याचे. आम्ही काय खाणार? जर शासनानं मनावर धरलं तर आम्हाला काहीतरी थोडीफार मदत होईल.
धन्यवाद आपण प्रतिक्रिया दिल्याबद्दल. माझी.